नमस्कार मित्रांनो ट्रेंडिंग न्यूज अँड लेटेस्ट अपडेट या चॅनल वरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण बघणार आहोत मुंबईत रेल्वे प्रवाशांना एसटीचा आधार काय असणार चला तर जाणून घेऊया माध्यमातून मित्रांनो रेल्वे गाड्या एकाच ठिकाणी थांबल्याने लोकल वाहतूक कोलमडली त्यामुळे रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी एस टीच्या जादा बस चालवण्यात येत आहेत कारण मित्रांनो मुसळधार पावसाने मुंबईसह उपनगराला झोडपून काढले भाडोप शिव कुर्ला दादर अंधेरी पवई येथील सकल भागात पाणी भरले तसेच सोमवारी पाटेपासून रेल्वे रुळावर पाणी साचल्याने लोकल सेवा ठप्प झाली होती त्यामुळे अनेक स्थानकावर प्रवासी अडकले आहेत रेल्वेगाड्या एकाच ठिकाणी थांबल्याने लोकल वाहतूक कोलमडली होती त्यामुळे रेल्वे प्रवाशांच्या सोयीसाठी टीच्या जादा बस चालवण्यात येत आहेत कारण मित्रांनो गेल्या दोन दिवसापासून मुंबई ठाणे जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे ठाणे जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर आला असून काही ठिकाणी पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे सोमवारी रात्री एक वाजल्यापासून मुसळधार पाऊस पडल्याने सुरुवात झाली त्यानंतर पाठे पाच वाजेपर्यंत पाऊस सुरूच होता त्यामुळे मुंबईतील विविध भागात पाणी साचले होते हिंदमाता परिसर दादर माटुंगा भांडूप अंधेरी कुर्ला परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले हार्बर मार्गावरील एटीडी आणि चुनाभट्टी स्थानकात पाणी साचले त्यामुळे पहाटे ठाणे सी एस एम टी लोकल सेवा बंद करण्यात आली त्यामुळे रेल्वे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले रेल्वे स्थानकात प्रवाशांची गर्दी वाढण्यास सुरुवात झाली प्रवाशांची गर्दी विभाजित करण्यासाठी आणि त्यांना रस्ते वाहतुकीचा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी एस टीच्या जादा बस सोडवण्यात आल्या आहेत त्याचप्रमाणे मित्रांनो सध्या एस टीच्या शंभर टक्के बस फेऱ्या सुरू असून नियमित मार्ग व्यवस्थित जादा बस चालवण्यात येत आहे पनवेल कुर्ला दादर ठाणे कल्याण या भागात एसटीच्या बस सोडण्यात आल्या आहेत त्यामुळे प्रवाशांना काहीसा दिलासा मिळाला आहे मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राइब करा धन्यवाद